समृद्धी महामार्गाच्या पूर्णत्वानं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेंचं कर्तृत्व सिद्ध झालंय हे सगळ्यांनीच मान्य केलंय. दळणवळणासाठी हा महत्त्वपूर्ण मार्ग आहे हे सगळ्यांच्या लक्षात आलंय. तो एक गौरवाचा मोठा भाग ठरत चाललाय. आपल्या महाराष्ट्रातील मुंबई आणि नागपूरला जोडणारा सातशे एक किलोमीटरचा कॉरिडॉर आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे महाराष्ट्र समृद्धी महामार्ग या अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी गती दिली असून आता हा महामार्ग पूर्णत्वास येत आहे. जवळजवळ पूर्ण झालाय. नागरिकांच्या सेवेसाठी सतर्क झालाय. पैशाची आणि वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे प्रत्येकजण आनंदी आहे, समाधानी आहे. मंडळी, या समृद्धी महामार्गाचा नागपूर ते शिर्डी जोडणारा पहिला पाचशे वीस किलोमीटरचा टप्पा अकरा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी लोकांसाठी खुला करण्यात आला. त्यामुळे प्रवासाचा वेळ खूप कमी झालाच, पण पैशाची बचत झाली, प्रचंड सोय झाली, हे खरं आहे. आणखी हा मुद्दा लक्षात घ्या, शिर्डी आणि इगतपुरी दरम्यान अतिरिक्त ऐंशी किलोमीटर अंतराचा दुसरा टप्पा मे दोन हजार तेवीसमध्ये लोकांसाठी खुला करण्यात आला. तर इगतपुरीला मुंबईशी जोडणारा अंतिम मार्ग सातशे एक किलोमीटरचा असेल, याकडे लक्ष द्या. या नवीन रस्त्यांच्या जाळ्यांमुळे नागपूर ते मुंबई दरम्यानचा प्रवास सुमारे आठ तासानं कमी होणार आहे. केवढा हा मोठा फायदा आहे. वेळेची आणि पैशाची बचतच बचत, त्यामुळे जनता आनंदात आहे. आपल्या या समृद्धी मार्गाची काही वैशिष्ट्य आहेत. या समृद्धी महामार्गावर एकूण सहा बोगदे बांधले गेलेत. या एक्सप्रेसवेमध्ये कसारा घाटातील सात पॉईंट सात किलोमीटर लांबीच्या दुहेरी बोगद्याचाही समावेश आहे. हा महाराष्ट्रातील सर्वात लांब महामार्गाचा बोगदा आहे. त्याच्या अभियांत्रिकी चमत्कारांच्या पलीकडे हा मार्ग तीन वन्यजीव अभयारण्यासह पस्तीस इकोसेन्सिटिव्ह झोन आणि तीनशे मीटर पुलाद्वारे वर्धा नदीसह निसर्गरम्य परिसरातून जातो. निसर्ग सौंदर्य अनुभवायलाच हवं असा विचार मनाला चाटून गेला असेल ना. लोकप्रिय मुख्यमंत्री जातीने लक्ष घालून हा अतिशय विशेष धोरणात तयार करण्यात आलेला समृद्धी महामार्ग प्रामुख्यानं दहा प्रमुख जिल्ह्यातून जात असून अप्रत्यक्षपणे आणखी चौदा जिल्ह्यांना जोडणार आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात आर्थिक कनेक्टिव्हिटी वाढत आहे. त्यामुळे जनतेचा मोठा फायदा होणार आहे. आपल्या विकसित महाराष्ट्रातील रस्त्यांचे संपूर्ण जाळं मुंबईतील जवाहरलाल नेहरू बंदर आणि आगामी नवी मुंबई विमानतळासारख्या प्रमुख केंद्रांशी देखील जोडले जाणार आहे. त्याचे चोवीस इंटरचेंज औद्योगिक केंद्रांना जोडतात. अर्थातच त्यामुळे एक आर्थिक कॉरिडॉर बनतोय, हे फार फायद्याचं आहे. जनता मुख्यमंत्र्यांचे आभार मानत आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा, यामुळे विकासाला चालना मिळेल आणि राज्यासाठी मोठ्या संधी खुल्या होतील अशी अपेक्षा आहे. चाळीस किलोमीटर अंतरावर टाउनशिपचा विकास पारंपरिक महामार्गांप्रमाणेच आहे. या प्रकल्पामध्ये मार्गावर तीस ते चाळीस किलोमीटर अंतरानं टाउनशिप विकास समाविष्ट केला आहे, हे पण एक वैशिष्ट्य आहे. त्यात शैक्षणिक, आरोग्यसेवा आणि मनोरंजन सुविधा असलेल्या सतरा अठरा टाउनशिपचा समावेश असून ज्याचा उद्देश समुदायाच्या वाढीला चालना देणे आणि ग्रामीण शहरी असमानता कमी करण्याचं काम या महामार्गाच्या कामामुळे झालं आणि सातत्यानं होत राहणार आहे. दळणवळण आणि पैशाच्या बचतीसाठी ते महत्त्वाचं आहे हे जनतेला कळून चुकलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे भूसंपादन आणि पर्यावरण मंजुरी यासह विविध आव्हानांमधून या प्रकल्पाचं नेतृत्व करण्यात मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचा मोलाचा वाटा आहे. समृद्धी महामार्गाला जोडण्यासाठी आता अतिरिक्त मार्ग देखील तयार केले जात आहे. यामध्ये प्रामुख्यानं त्रेपन्न किलोमीटरचा पुणे शिरूर रोड, आणि एकशे ऐंशी किलोमीटरचा जालना नांदेड द्रुतगती मार्ग आहे. त्यामुळे प्रमुख जिल्ह्यांशी कनेक्टिव्हिटी वाढणार आहे. केवढा मोठा फायदा होणार आहे, नाही का? आता पाहूया दुसरा महत्त्वाचा मुद्दा. जालना नांदेड मार्गाने भविष्यातील हायस्पीड रेल्वे कॉरिडॉरसह मुंबई आणि जे एन पी टीला थेट जोडले जाणार आहे. या संपूर्ण प्रकल्पासाठी एकूण नऊ हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे आणि हे सगळं जनतेच्या फायद्यासाठी, अर्थात वेळ आणि पैसा वाचवण्यासाठी, हे मात्र नक्की. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या नेतृत्वाखाली समृद्धी महामार्गाच्या कामाला गती मिळाली आहे. विस्तृत पायाभूत सुविधा उपलब्ध होणार आहेत. हा महामार्ग आर्थिकदृष्ट्या सशक्त महाराष्ट्राचं स्वप्न पूर्ण करीत आहे. प्रकल्प पूर्ण होत असताना शहरी आणि ग्रामीण भागांना एकत्रित आर्थिक क्षेत्रांशी जोडून राज्याच्या विकासाला पुन्हा आकार देण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील जनता खुश आहे, त्यांच्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्णय घेतला आहे, असं ठिकठिकाणी बोलून दाखवलं जात आहे. आता महत्त्वाचा, अत्यंत महत्त्वाचा मुद्दा, या सर्व नियोजनामागे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांची दूरदृष्टी महत्त्वाची ठरली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची दूरदृष्टी, अचूक नियोजन, जनतेला विश्वासात घेण्याची क्षमता आणि महाराष्ट्राच्या समृद्धीसाठी योग्य अशी वाटचाल करण्याचं कसब सर्वांच्या लक्षात आलं आहे. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जनता मुख्यमंत्र्यांच्या पाठीशी ठाम आहे, त्यांच्या दूरदृष्टीचं कौतुक करत आहे. ब्युरो रिपोर्ट, महाराष्ट्र वार्ता न्यूज, मुंबई.